भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली अड्याळ पोलीस स्टेशन येथे सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती उत्साहात साजरी. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा पवनी तालुक्यातील अड्याळ पोलीस स्टेशन अंतर्गत चकारा रोड येथे जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 31 ऑक्टोबर 2025ला सकाळी 6:30 वाजता सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव कोरवते व सरपंच शिवशंकर मुंगाटे यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सद्भावना रॅली काढण्यात आली. चला, एकतेच्या दिशेने पाऊल टाकूया आणि भारताच्या एकेचा संदेश देऊया. एक धाव, एक भारत, एक आमची ताकद असा संदेश देण्यात आला. यावेळी पोलीस विभागाचे कर्मचारी, नागरिक, विद्यार्थी, पत्रकार, पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरता गोपनीय विभागाचे जितेंद्र वैद्य त्यांनी विशेष सहकार्य केले. अशाच काही बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.